महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. घेतलेले पैसे परत दिले नाहीत म्हणून पस्तीस वर्षीय तरुणाला त्याच्या काही मित्रांनी बेदम मारहाण करून त्याची हत्या केल्याची घटना परभणीत घडली आहे. हत्या केल्यानंतर मृतदेह हा सार्वजनिक शौचालयात टाकण्यात आला. अनंता टोंपे असं मृत तरुणाचं नाव आहे. परभणीच्या पाथरी शहरात ही घटना घडली असून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. मानवत शहरातील बिहार गल्ली भागात राहणाऱ्या पस्तीस वर्षीय अनंता टोंपे याला त्यांच्या मित्रांनी सोमवारी घरातून बोलावून नेले. त्यानंतर तो घरी परतला नसल्यानं त्याच्या पत्नीनं मानवत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्याचवेळी पाथरी शहरातील बाबा टॉवर परिसरात असलेल्या नगर परिषदेच्या सार्वजनिक शौचालयात एक जण बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या रुग्णाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा आधीच मृत्यू झाला असल्याचं स्पष्ट झालं. अनंता टोंपे यांच्या शरीरावर बेदम मारहाण केल्याचे व्रण होते. त्यामुळे ही हत्याच असल्याचं स्पष्ट झालं. ही हत्या उधारीचे पैसे न दिल्यामुळे झाली असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणात मयत अनंता टोंपे यांच्या पत्नी रुपाली यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पाथरी पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.